श्री स्वामी समर्थ. आज आपण शनिवारी करायचे उपाय पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. जर तुमच्या जीवनात खूप मोठी समस्या आहे आणि तिचे निरसन करण्यासाठी आज तुम्हाला 11 काळे अख्खे उडीद फूल आणि सिंदूर, चमेलीचे फूल आणि प्रसाद अर्पण करा. त्यानंतर हनुमान चाळीसा म्हणा. यामुळे तुमच्या कामात येणारी वाद दूर होऊन जाईल आणि तुमचं काम सिद्धीस होईल. जीवनात सुख शांती लाभेल. आणि दुसरा उपाय आहे, हनुमानाच्या समोर चमेलीच्या तेलाचा दिवा लावावा. त्यानंतर पिंपळाच्या पानावर सिंदुराने जय श्रीराम लिहून हनुमानजींना अर्पण करावे. असं केल्याने तुमची प्रत्येक आर्थिक समस्या दूर होऊन तुम्हाला जीवनात सुख आणि शांती लाभेल. तिसरा उपाय म्हणजे तुम्हाला जर जीवनात मानसिक त्रास होत असेल तर तुम्ही आजच्या दिवशी श्रीरामरक्षा स्त्रोत म्हणा. श्रीरामरक्षा स्त्रोत म्हणण्याने हनुमानजी खूप प्रसन्न होतात. चौथा, जर तुम्हाला जीवनात सुख आणि शांती पाहिजे असेल तर तुम्ही आजच्या दिवशी सुंदरकांड, हनुमान चाळीसा, हनुमान अष्टक आणि बजरंगबाण पाठपूजन करा. म्हणजे तुमची अडकलेली कामे मार्गी लागतील. असं करण्याने श्रीरामांची कृपा आणि हनुमानजींची कृपा तुमच्या जीवनात नक्कीच होईल. असं मानलं जातं की बजरंगबली हनुमान हे चमत्कारी सफलता देणारे आहेत, म्हणून शनिवारी हा उपाय आवर्जून केले जातात. 1. कच्च्या दाणीच्या तिळाच्या तेलामध्ये लवंग टाकून जय हनुमानांची आरती करा. त्यामुळे संकट दूर होऊन धनप्राप्ती होईल. 2. एक नारळ अक्षता टाकून हनुमानाच्या मंदिरात अर्पण करा. त्यांच्यामुळे तुम्हाला धनलाभ होईल. 3. पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावावा आणि परत घरी आल्यानंतर मागे वळून बघू नका. धनाची निश्चित प्राप्ती होईल. अशा प्रकारे दर शनिवारी जर हे उपाय केले तर नक्कीच चमत्कार होईल आणि हनुमानजींचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहील. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.